माझ्या पंचेचाळीस वर्षाच्या सामाजिक राजकीय जीवनामध्ये अनेक भाषणं मी केली आणि अनेक भाषणं ऐकली एक परंतु एकाच भाषणामध्ये जोशही आहे आणि भावनाही आहे असं कॉम्बिनेशन मी आज पहिल्यांदा पाहिलं अशा विजय बापूंच्या अतिशय जोशपूर्ण म्हणजे जे मी ठरवलं होतं त्यात मी चुकलो नव्हतो आता मी माघार घेतो आहे त्यातही मी चुकत नाही आहे असं दोन्ही प्रभावीपणे मांडणं हे खूप कठीण असतं अटल बिहारी वाजपेयी नेत्याची व्याख्या करताना असं म्हणायचं की नेता तो तो नेतो लीडर जो जो लीड करतो आज विजय बापून हे दाखवून दिलं देवेंद्रजी येऊ शकत नसल्यामुळे मी येणार मला थोडी भीती होती या की या सभेला संख्या किती असेल ज्या प्रकारचा जनसमुदाय आज या ठिकाणी आला आहे आणि बापूने आव्हान केल्यानंतर सगळ्यांनी आपल्या खिशातला टॉर्च करून एकनाथजींना आणि अजितदादांना आश्वासन केलं की पुरंदरमधून सगळ्यात जास्त लीड देणार तो पाहिल्यानंतर माझ्या मनामध्ये खूप आनंद झाला आहे इतक्या प्रभावी भाषणानंतर खरं म्हणजे ही सभा संपली पाहिजे कारण सभेचा हेतूच संपला आहे विजय बापूंनी सुनित्रा वहिनींना पाठिंबा घोषित केलेला आहे जवळजवळ तो पाठिंबा आणि ही संख्या हे भविष्य कोणाला वेगळं सांगावं लागणार नाही की आता सुनित्रा वहिनी दोन लाख तीन लाख चार लाख आता मोजत बसूया अशा मार्जिनने विजय होणार आहेत मग मला असं वाटतं की वेगळं एकनाथजींनी किंवा अजितदादांनी किंवा मी बोलण्याची आवश्यकता नाही आणि त्यामुळे विजय बापूंनी जे जे म्हटलं त्याला मम म्हणण्यासाठी मी उभा आहे मम म्हणजे तुम्हाला जे म्हणायचं होतं तेच मला म्हणायचं होतं त्यामुळे मी ममा म्हटलं की माझं भाषण संपेल पण मग विजय बापू नंतर मला केव्हा बोलवणार नाही आहे काय दोन मिनटात संपवतं भाषण म्हणून मी अजून एखादा मिनटं भाषण करून माझं बोलणं संपवणार आहे कारण ह्या दोन्ही नेत्यांना ज्या प्रकारचं टाईमटेबल आहे त्याच्यामध्ये फार वेळ आपण भाषणांमध्ये घालवलेला बरा नाही असं मला वाटतं त्यामुळे व्यासपीठावरील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि अतिशय संवेदनशील मुख्यमंत्री आपला एक नेता एक ए, जातो आहे म्हटल्यानंतर अदरवाईज अनेक बेदरकार नेते मी पाहिले माझ्या आयुष्यात हे अरे हे जेल तू कुठे जातो तू असं न म्हणता सारखे अस्वस्थ सारखे बापू फोन सारखे कोण सांगू शकतो कोण मित्र बोलू शकतो असं एकेका माणसासाठी कष्टी होणारे प्रयत्न करणारे असे संवेदनशील मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर स्वाभाविकपणे माझे परममित्र विजय बापू आणि सर्व मान्यवर आणि बघेल माझ्या गुरूंनी मला अनेक वाक्य दिली आणि एका वाक्य एकेका वाक्यात त्यांनी आयुष्याचं तत्त्वज्ञान दिलं त्यातलं एक वाक्य असं की नेत्याची इच्छा ही तर आज्ञा नेत्याने आज्ञा करायची नसते नेत्याने इच्छा व्यक्त करायची असते नेत्याची इच्छा ही तर आज्ञा अनुशासन आम्हा प्यार आम्ही सेवक पक्षाचे कुठलंही कार्य असं तयार त्यामुळे विजय बापूंना आज्ञा द्यावी लागली नाही एकनाथजीने विजय बापूंना केवळ इच्छा व्यक्त करावी लागली आहे एकनाथजीने अरे बाबा बस झालं यार तुझ्या एकट्या बंडखोरीने किंवा महाराष्ट्राचं वाटोळ होईल आणि ते बापूने ऐकलं आणि नेत्याची इच्छा ही आज्ञा मानले चलो भाई आप मत दो हम काम करते आहे तर असा एक मोठा आदर्श या ठिकाणी त्यांनी घडवून आपल्यासमोर दिला आहे मला एक त्यांनी पुरंदर तह शिवाजी महाराज इतके किल्ले सोडले तितके किल्ले घेतले फार ते पुरंदरचे जे आहेत आपण सगळे बघत आहोत पण मला बसल्या बसल्या एक वेगळीच कल्पना सुचली क्रिकेटमध्ये बघा फास्ट बॉलर असतो ना फास्ट बॉलर तो उलटा जातो माझ्यासारखा वेळा क्रिकेटनं हे उलटं कुठं चालला आहे तो जेवढा मागे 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 जातो तेवढा त्याचा ते स्पीड जास्त पडतो आणि मग लक्षात की अरे बापरे ह्यासाठी मागे गेलो तो तसं विजय बापू मागे नाही गेलेले आहेत ते लांब छलांग मारण्यासाठी मागे गेले आहेत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक इतिहास घडवण्यासाठी ते मागे गेलेले आहेत अरे के पठ्ठ्याणो केवळ स्वार्थाचा विचार करायचा नसतो तर पठ्ठ्यानो आपल्या माणसाचा आपल्या समाजाचा विचार करायला करायचा असतो असं विजय बापूंनी आज मोठं उदाहरण या ठिकाणी घडवून दिलं आहे दोघेही या ठिकाणी आलेले आहेत एकाकडे खजिना आहे दुसऱ्याकडे चावी आहे दादांकडे खजिना असून काय उपयोग आहे एकनाथजींची फायनल्सही लागते त्यामुळे चावी त्यांच्याकडे आहे त्यामुळे खजिना पण आला आणि चावी पण आले दोन्ही एका एक वेळेला येऊन गेलेले आणि ह्या दोघांना नेहमी प्रोत्साहन देणारे देवेंजी नांदेडला अमित सभेमध्ये बरोबर आहेत जिथे दोघांना असं म्हणत असतात मी असं म्हटलं असतं मम तुम्ही करताय ते चांगला मी करतो आहे तुमच्याबरोबर मला असं वाटतं की तोही एक मोठं उदाहरण आहे महाराष्ट्राचं नाही देशाचं नाही सामाजिक राजकीय जीवनातलं मोठं उदाहरण आहे से आसना रे, आसना रे, दर, या राज्याचे मुख्यमंत्री असणारे यशस्वी मुख्यमंत्री असणारे काही चूक नसतानासुद्धा तेहतीस महिने सरकार नाही सगळ्या बाजूने कोंडीत पकडण्याचा प्रयत्न सरकार पुन्हा आल्यानंतर पटकन उडी मारून खुर्चीवर बसायला पाहिजे होतं ते म्हणाले नाही जे धाडस एकनाथजींनी दाखवलं ते धाडस या देशाच्या राजकीय जीवनामध्ये कोणी दाखवलं नव्हतं सत्तेमध्ये असताना बाहेर पडणं आपल्या सगळ्या सहकारांना कन्व्हिन्स एकटं बाहेर पडणं सोपं असतं आपल्या आठ आठ मंत्र्यांना घेऊन बाहेर पडणं तेरा तेरा खासदारांना घेऊन बाहेर पडणं एकोणचाळीस एकोणचाळीस आमदारांना घेऊन बाहेर पडणं माहीत नाही पुढे काय होणार कोर्टात काय होणार आहे डिस्क्वालिफिकेशन होणार आहे का आपल्या मांड आपल्याबरोबर घे घेऊन आलो त्यांना न्याय मिळणार आहे की नाही असं काही न विचार करता केवळ तत्त्वासाठी हिंदुत्वासाठी जर एकराजी बाहेर पडले असतील तर मुख्यमंत्रीपदाचा मुकुटा त्यांच्याच डोक्यावर शोभणार आहे असं म्हणून अतिशय आनंदाने सेकंड रँकला काम करणं हे सोपं नाही सोपं नाही ते कादंबऱ्यांमध्ये फार सोपं असतं आणि त्यामुळे असे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी या दोघांच्या मागे आहेत त्यामुळे तिजोरी एकाकडे चावी एकाकडे आणि मागे देवेंद्रजी त्यामुळे विजय बापू आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी कुठलीही काळजी करण्याचं कारण आहे शेवटी मी एकच म्हणेन की ही लढाई जी आहे ती लढाई लोकसभा नाही आहे या देशाला चारी बाजूने घेरण्याचा जो प्रयत्न झाला या देशाला संपवण्याचा जो प्रयत्न झाला या देशाचा इतिहास संपवण्याचा प्रयत्न झाला या देशाची संस्कृती संपवण्याचा प्रयत्न झाला त्याच्यातून पुन्हा एकदा देश एका उंचीला नेण्याचं जे काम मोदीजीने केलं त्यातल्या काही गोष्टी शिल्लक आहेत त्यातल्या काही गोष्टी शिल्लक आहेत ज्या इंग्रजांनी ह्या देशावर दीडशे वर्ष राज्य केलं त्यांना पाचव्या नंबरवरून मागे ढकलायचं आहे इंग्लंडला आणि आपण पाचव्या नंबरवर हो जायचं हे सोपं नाही आहे केवळ दहाव्यावरून पाचव्यावर आपली अर्थव्यवस्था आली नाही तर इंग्लंडला मागे ढकलून आपण पाचव्या नंबरवर आलो आणि दोन हजार तीसपर्यंत जर्मनीला आणि जपानला मागे ढकलून आपल्याला तीन नंबरवर यायचं हो आहे आणि पंधरा ऑगस्ट दोन हजार सत्तेचाळीस साली ज्यावेळेला देशाच्या स्वातंत्र्याला शंभर वर्ष पूर्ण होतील त्यावेळेला अमेरिका आणि चायना फक्त बाकी राहते त्यांना मागे ढकलून एक नंबरवर जाण्याचं स्वप्न पाहतो अशी ती मोठी लढाई आहे ही लढाई एक लोकसभा जिंकते दोन लो, मला एक सांगा की दोनशे बहात्तर खासदार झाल्यानंतर जर पंतप्रधान होता येतं तर वाय चारस पार काय चारसं पारची का घोषणा काढाल अबकी पार का अब चारस पार अबकी चार पार अब अरे फार गोड वाटतं असं एखादे त्याच्यामध्ये मोठं गणित आहे खूप मोठं गणित आहे इथल्या लहान मुलगा सांग सांगेल राहिलेली सगळी कामं पूर्ण करायची आहे त्याला तीन चतुर्दांश मतदान लागणार आहे आणि त्याहीपेक्षा शेवटचं वाक्य माझं माझ्या गुरुंनी मला असं सांगितलं की ताकद इतकी वाढव हो, ताकद इतकी वाढव हो, ताकद इतकी वाढव हो, की जी कधी वापरावीच लागणार नाही त्या ताकदीच्या भीती हे बाबा चारसे आपल्याला विरोधी पक्ष नेता पण नाही पाच वर्ष ह्या देशाच्या लोकसभेमध्ये दे, विरोधी पक्ष नेता नाही कारण पाचशे बहात्तर ते दहा टक्के म्हणजे सत्तावन्न पॉईंट दोन खासदार लागतात काँग्रेसचे चव्वेचाळीस होते निवडणूक पूर्व ॲग्रीमेंट झालं नाही ते नोंदवलं नाही तर कलेक्टिव्ह फिगर धरता येत नाही त्यामुळे विरोधी पक्षामध्ये बरेच खासदार असूनही कोणाला सत्ताहून मिळालं नाही पाच वर्ष लोकसभेला विरोधी पक्ष नेता नाही ने। सोपं नाही गणित आणि त्यामुळे ताकद इतकी वाढव ताकद इतकी वाढव ताकद इतकी वाढव की जी कधी वापरावीच लागणार नाही ही, ही स्थिती येण्यासाठी अबकी बार सोपार आहे दोन हजार चौदा साली पंतप्रधान झाले मोदीजी चौदा ते चोवीस या देशामध्ये एकही दंगल झाली नाही का झाली कोणाला माहिती असेल तुम्हाला सांगा चौदा ते चोवीस एकी दंगल झाले नाही एकी बॉम्बस्फोट झाला नाही ताकद इतकी वाढव इतकी वाढव की जी वापरावीच लागणार नाही तीनशे सत्तर कलम रद्द झालं दंगा नाही पस्तीस रद्द झालं दंगा नाही तलाक कायदा झाला दंगा नाही राम मंदिर झालं दंगा नाही ताकद इतकी वाढव इतकी वाढव इतकी वाढव तिची वापरावीच लागणार नाही अशी ही लढाई आहे हे मान्य आहे की गुंजवणीचं पाणी बिणी हवंच आहे आपल्याला पण ताकद लढाई खूप मोठी आहे आणि म्हणून आपल्या सगळ्यांना हा जोडून मी विनंती करतो देवेंद्राच्या वतीने आपल्याला निरोप देतो की आपल्याला या मतदारसंघामध्ये केवळ विजय नाही संपूर्ण देश पाहतो जसं एकनाथजींच्या एका अर्थाने बाहेर पडल्यानंतर अडोतीस देशातले लोक त्यांना मॉनिटर करतात अडोतीस अरे बाई कोण आहे हे कोण आहे हे दाढीवाला कोण आहे हे कसं आहे इतना साहस किया अडतीस देशातले लोक त्यांना मॉनिटर करतात तसं संपूर्ण देश बारामतीला मॉनिटर करतो आहे क्या होगा क्या होगा जरा निवडणूक जवळ बेटिंग असं लागणार आहे बेटिंग असं लागणार आहे सगळेजण बेटिंगवर बसणार अरे इतने लागसे अरे इतने लागसे असं अख्ख्या देशाचं लक्ष लागलेलीही लढत असल्यामुळे आपण गुंजवणी पाणी मिळवूया हिंजवडीचा पुरंदरचा एअरपोर्ट करूया हिंजवडीचं आय टी पार्क करूया हे करून घ्यायचंय धरून ठेवूयानं सोडूयाच नको पण बरोबरीने खूप मोठी लढाई जिंकायला आपण निघालेलो आहोत त्यात आपला सहभाग असला पाहिजे असं आव्हान देवेंद्रजींच्या वतीने करून मी माझं बोलणं संपवतो धन्यवाद दादा यानंतर जे बोलतात तेच करतात हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती